अंबरधारी सुंदर जो, डोळे कान ते किंवा त्याचे ठाई मन पायी राहो हे. निवारुनी जाय माया ऐशी छाया जयासी, डोळे कान ते ठाई मन पायी राहो हे. तुका म्हणे समध्यान ते हे चरण सुकुमार, डोळे कान ते ठाई मन पायी राहो हे. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूं फलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकाय दातुमिन्द्रियैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. जयांचे केल्या स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे, ते नमस्कारुनी आता. गुन्हा आला विटेवरी, गुन्हा आला विटेवरी, पितांबरधारी सुंदर जो, डोळे कान ते ठाई, मन पायी राहो हे. प्रस्तुत चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंदे जगद्गुरु जगदंदनीय देहू निवासी तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा उत्कृष्ट अभंग आजच्या चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. सेवा काय निमित्ताने सर्वांना ज्ञात आहे. चालू असलेला आपला नामयज्ञ सोहळा बऱ्याच वर्षापासून चालत आहे आणि गावामध्ये अनेक अशा प्रकारचे सप्ताही होतात आणि त्यामध्ये आपल्या मारुतीरायांचं हा उत्सव साजरा तुम्ही मंडळी दरवर्षी या ठिकाणी साजरा करत आहात. आनंदाने तो अशा प्रकारचा साजरा होतो आहे. ज्ञानोबाराय तुकोबाराय साधुसंतांचा कृपा आशीर्वाद, पांडुरंगाचा कृपा आशीर्वाद आणि गावकऱ्यांचा अमोल अशा प्रकारच्या सहकार्यातून हा नामयज्ञ सोहळा चालू आहे. परिसरातून आलेले सगळे आमचे भजनी मंडळी, सगळे आदरणीय मंडळी आहे, सगळे माझ्यापेक्षा सर्वात मोठी मंडळी आहेत. मुखेडचे असतील आमचे अशोक महाराज असतील, आमचे पांचाळ महाराज आदी करून मृदंगवादक सगळी मंडळी आदरणीय अशा प्रकारच्या सर्वांच्या प्रती आदर अशा प्रकारचा व्यक्त करतो. वेळ जवळपास बराच पुढे निघून गेलेला आहे. तुम्ही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आदरणीय पितृतुल्य मातृतुल्य संत वृंद सगळी मंडळी श्रोते मंडळी आहात. सर्वांच्या चरणावर इथूनच मनोमन साष्टांग अशा प्रकारचा दंडवत करतो. ज्ञानोबाराय तुकोबाराय गुरु दादासाहेब आदी करून सगळं संतांच्या चरणावर साष्टांग दंडवत करून सेवेला सुरुवात करू. मस्तक हे पाया मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या सर्वांच्या चरणावर मनोमन साष्टांग दंडवत करतो. विशेष रूपानं महाराज आज मृदंगवादक तर अतिशय गोड अशा चांगली तयारी झाली हो. मृदंगवादक अतिशय गोड अशा प्रकारचे मृदंगवादक. आणि दुसरी गोष्ट वीरभद्र स्वामी साऊंड सिस्टमवाले चांडोळकर ही मंडळी दादा खूप सुंदर अशा प्रकारची सेवाही चांगली दिलेली आहे, खूपच चांगली आहे. आजचा पहिला दिवस आहे आणि त्यात असं वातावरण सुंदर अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. साऊंड सिस्टमवाल्याचं अवश्य रूपानं महाराज आदर व्यक्त झाला पाहिजे. त्यांचा नाम उल्लेख आवर्जून प्रत्येक कार्यक्रमात का महाराज सगळे सगळे मंडळी त्याच्यावर आधारावर असतात महाराज. वादक गायक कीर्तनकार सगळी मंडळी त्यांच्यावर. त्याने जर खुटी फिरवली मग कोणाचाच काही चालणार नाही. पण महाराज सुंदर अशा प्रकारची सेवा सिस्टीममध्ये देतात, दिलेली आहे, चालू आहे. त्यांच्याही चरणावर दंडवत आहे. सर्वांच्या चरणावर मनोमन इथूनच साष्टांग दंडवत करून सेवेला सुरुवात करू. अभंग तुकोबारायांचा आहे, चार चरण. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवंताच्या सगुण स्वरूपाचं वर्णन करतात. आजचा पहिला दिवस आहे आणि वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे पहिल्या दिवशी भगवंताचं नामपर किंवा स्वरूप परस्वरूपाचा महिमा आवर्जून गायला जातो. या अभंगातून तुकोबाराय भगवंताच्या सगुण स्वरूपाचं वर्णन करतात. लक्ष द्या महाराज, देवाची दोन रूप आहेत, लक्षात घ्या. एक सगुण स्वरूप आहे आणि दुसरं निर्गुण स्वरूप आहे. महाराज, जे निर्गुण भगवंताचं जे स्वरूप आहे, अव्यक्त आहे, निराकार आहे, व्यापक आहे, ब्रह्म त्याला म्हणतात. आणि निर्गुण स्वरूपाला शास्त्र असं सांगतं, कसलंही रंग नाही, रूप नाही, त्याला अवयव नाही, कसल्याही प्रकारचा तो विषयाचा, इंद्रियाचा विषय निर्गुण परमात्मा होत नाही. रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, कसल्याही प्रकारचा महाराज विकार महाराज त्या स्वरूपाला नाही. तुकोबाराय अनेक अभंगात वर्णन करतात. आनंद अद्वय. तुकोबाराय सांगतात आनंद अद्वय नित्य निरामय. महाराज भगवंताचं जे व्यापक स्वरूप आहे, देवाचं निर्गुण जे स्वरूप आहे, कसं आहे? तुकोबाराय सांगतात आनंद आहे, अद्वय आहे, नित्य आहे आणि निरामय आहे. अशा प्रकारचं जे व्यापक ब्रह्माचं जे स्वरूप आहे, कसल्याही प्रकारचा अवयव महाराज त्या स्वरूपाला नाही. पण ज्या वेळेला महाराज त्या ब्रह्माला माया ही उपाधी लागते, थोडं प्रस्तावना मी मांडू लागलो.
त्या व्यापक स्वरूपाला, आनंद स्वरूपाला माया ही ज्या वेळेला उपाधी लागते त्यावेळेस महाराज बहुश्याम अनेक अशा प्रकारचं व्हावं वाटतं त्याला. आणि झाल्याच्या नंतर मग महाराज तो व्यापक परमात्मा असणारा माया ही उपाधी लागल्याच्या नंतर मग महाराज तो आकाराला येतो, आकाराला येतो, माणसासारखा बनतो, आकार विशिष्ट प्रकारचा धारण करतो. आणि मग महाराज आकार धारण करून मग महाराज तुमच्या आमच्यामध्ये तो परमात्मा येतो. साधू संताने वा शास्त्राने देव या ठिकाणी येतो का येतो याची अनेक कारणं सांगत असताना आमच्या साधू संताने एक उपपत्ती सांगितली महाराज. परमात्मा का अवतार धारण करतो वा का आकाराला येतो, इथं काय येतो, त्याचं एक कारण साधू संतांनी सांगितलं. काय आहे माहिती आहे, कशा करता येतो माहिती आहे? नामदेवराय सांगतात, अनंत अवतार घेसे नामदेवराय सांगतात का अशा प्रकारचा व्यापक असणारा परमात्मा या माया ही उपाधी लागल्याच्या नंतर इथं का येतो, कशा करता येतो? नामदेवराय सांगतात किंवा अनेक संत मंडळी सांगतात, तो भक्ता करता येतो. तो अशा प्रकारचा परमात्मा आम्हासाठी अवतार भक्ता करता या ठिकाणी येतो आणि आल्याच्या नंतर अनंत अशा प्रकारचे रूप महाराज तो देव धारण करतो, अनेक रूप धारण करतो आणि अनेक रूप नामदेवराय सांगतात अनंत अवतार, अनंत रूप अशा प्रकारचं धारण करत असताना करता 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 आज तुकोबारायांना एक रूप महाराज डोळ्यासमोर दिसलेलं आहे. आणि त्या भगवंताचं जे रूप आहे तुकोबाराय सांगतात ते रूप घेऊन आज परमात्मा इथं आलाय. कोणतं रूप आहे? अभंगाच्या.
गुण आला
वा वा.
गुण आला.